नमस्कार, आज आपण कोल्हापूर स्टाईलमधला चिरमुरेचा भडंग याची रेसिपी बघणार आहे. कुरकुरीत आणि अगदी 2 ते 3 साहित्यामध्येच होणारा हा भडंग कसा बनवायचा. सुट्टी पडली आहे मुलांना, मुलांना काय द्यायचं दुपारच्या वेळेत आपल्याला प्रश्न पडतो. तर असा पद्धतीनं तुम्ही जर भडंग करून ठेवला तर मुलं आणि आपण सुद्धा हा पटकन खाऊ शकतो. तर त्यासाठी काय करायचं, इथं मी पावशेर म्हणजे 250 ग्रॅम चिरमुरे घेतलेत. तर बघू शकता हे भडंगचे चिरमुरे आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. आता हा चिरमुरा जो आहे तो अगदी कुरकुरीत आहे, त्याच्यामुळं ह्याला गरम नाही केला तरी चालेल. पण खूप जणांचं काय होतं की चिरमुरा थोडा मऊ पडलेला असतो, तर त्यासाठी काय करायचं तीही प्रोसेस मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. कढईमध्ये चिरमुरा घालायचा आणि चांगला एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचा कढई चांगली तापल्यानंतर. आता हा चिरमुरा जास्त वेळ भाजण्याची गरज नाही, त्याच्यामुळे मी 2 ते 3 मिनटंच भाजून घेणार आहे. जास्त चिरमुरा जर मऊ पडला असेल तर तुम्ही 4 ते 5 मिनटं भाजून घेऊ शकता. तर छान असं झाऱ्याच्या साहाय्यानं वर खाली करायचा, म्हणजे चिरमुरा आपला सर्व चिरमुरा गरम होतो, कुरकुरीत होतो आणि आपला भडंग छान लागतो. तर अगदी कुरकुरीत असं हे तर चिरमुरे इथं भाजून तयार आहेत. आता आपण हे चिरमुरे काढून एका परातीमध्ये किंवा कुठल्याही एका पसरट भांड्यामध्ये आपण ओतून घ्यायचा. आता याच पद्धतीने अजून थोडा चिरमुरा पिशवीत राहिला होता, तोही मी त्याच पद्धतीने गरम करून घेणार आहे. तर तोही चिरमुरा मी आता गरम करून घेतला आहे, पाहू शकता. तर अगदी कुरकुरीत असा आपला इथं आता चिरमुरा भाजून तयार आहे. आता त्याच कढईमध्ये आपण तेल घातले, तर एक मोठी पळी होईल इतपत मी तेल घातले आणि अर्धी वाटी शेंगदाणे आणि कढीपत्ता, कढीपत्त्याची भरपूर अशी पानं आता सोबतच घालायची शेंगदाणा आणि कढीपत्ता, आणि छान असं तळून घ्यायचा. अगदी 2 ते 3 साहित्यामध्येच हा आपला कोल्हापूरचा भडंग तयार होतो. काही जास्त आपण लसूण वगैरे काही घालायचं नाही, अगदी सिंपल असा छान असा हा चवीला भन्नाट लागणारा असा हा कोल्हापूरचा आपला हा भडंग करून घेऊयात. तर इथं बघू शकता मी छान असा 2 ते 3 मिनिटांमध्येच कढीपत्त्याचा आणि शेंगदाण्याचा कलर बऱ्यापैकी चेंज झाला आहे. या पद्धतीने सतत हलवल्यामुळं काय होतं की शेंगदाणा सर्व बाजूने सेम पद्धतीने भाजतो, तळतो, त्याच्यामुळं सतत असा झाऱ्यानं हलवून घ्यायचं. तर एक 4 ते 5 मिनिटांमध्ये बघू शकता छान असा शेंगदाण्याचा कलर चेंज झाला आहे. आता गॅस बंद करूयात. मस्त असा आपला शेंगदाणा आणि कढीपत्ता तळलेला आहे. आता कढई खाली घ्यायची आणि थोडंसं एक 2 मिनटं हे जे तेलाचं मोहन आहे ते थंड होऊ द्यायचं. एकदम पण थंड नाही, पण थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मगच आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून लाल तिखट घातलं ते करपत नाही जास्त गरम तेल असेल तर.
आता मीठ मी 2 चमचे, पावशेर चिरमुऱ्यासाठी मी 2 चमचे मीठ घातले. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो मीठ कमीच घाला, खारट जर भडंग झाला तर खाऊ नाही वाटत. आता लाल तिखट बघा, मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातले. याच्यामध्ये कुठलाही मसाला वगैरे नाही, असं हे प्लेन लाल तिखट घातले. छान असा कलर पण येतो त्याला, डार्क कलर छान असा मस्त असं मिक्स करून घेतले. आणि आता हे मोहन आपण ह्या चिरमुऱ्यावरती ओतून घेऊयात. आणि आता झाऱ्यानं आपण या पद्धतीने हलवून घ्यायचं. खाली जे चिरमुरे आहे ते वर या पद्धतीने काढायचे नाही, असं मस्त असं एकसारखं असं आपण हे हलवून घ्यायचा भडंग. एक 5 ते 6 मिनटं अशी प्रोसेस केली की सर्व चिरमुऱ्याला जे लाल तिखट आपण ओतलेलं आहे ते लागलं जातं. तर 5 ते 6 मिनटामध्ये बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर झाऱ्यानं करता येत नसेल तर पहिले 1 ते 1.5 मिनटं तुम्ही झाऱ्यानं हलवा, नंतर झाऱ्या साईडला ठेवा आणि दोन्ही हातानं असं मिक्स केलं तर छान असं सर्व जे लाल तिखट घातलेलं आहे, जे काही मोहन ओतले ते चिरमुऱ्याला लागलं जातं. तर इथं आपला छान असा भडंग आता तयार झाला आहे. आता वरून थोडीशी मी पिठी साखर घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर पिठी साखर घाला, नाही घातली तरी चालेल, पण शक्यतो कोल्हापूरच्या भडंगमध्ये थोडी तरी पिठी साखर घालतात, कारण काय होतं की पिठी साखर घातली की त्याला छान अगदी चव येते. तर इथे मी पिठी साखर घालूनही छान असं आता हे मिक्स करून घेतले. तर इथं आपला हा भडंग आता तयार झाला. भरपूर दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. चहासोबत कशासोबत पण तुम्ही हा भडंग खाऊ शकता. अगदी चवीला लई भारी असा हा कोल्हापूरचा भडंग, झणझणीत दिसायला झणझणीत दिसतो, पण खायला अगदी छान असा हा भडंग आपला इथं तयार झाला. तर नक्की ट्राय करून बघा ही भडंगची रेसिपी. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तेव्हापर्यंत नमस्कार.